नमस्कार मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता तो केव्हा मिळणार आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे ती शासनाची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आजपर्यंत या योजनेतून महिलांना जो लाभ मिळालेला आहे तो वेळोवेळी त्यांच्या बँक खात्यामध्ये वेळोवेळी आलेला आहे. मित्रांनो, आजपर्यंत जो लाभ महिलांच्या बँक खात्यामध्ये आलेला आहे त्याची जी डेट आहे ती मित्रांनो निश्चित नसते. दर महिन्याला महिला ज्या आहे त्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा वाट बघत असतात. काही वेळेस हा जो हप्ता आहे तो थोडा लांबणीवर जातो, त्यामुळे हा हप्ता सुद्धा केव्हा मिळणार आहे या प्रश्नाचे उत्तर घेऊन आज आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. मित्रांनो, आज तुमच्यासाठी अतिशय खास अशी बातमी आम्ही घेऊन आलेलो आहोत की आपल्या जून महिन्याचा हप्ता आपल्याला केव्हा मिळणार आहे. आता काही वेळेस काय होतं की हा हप्ता काही जणांना येतो, काही जणांना येत नाही. मग आपण विचारतो शेजारच्याला का तुला हप्ता आला का, तर काही वेळेस असं होतं की त्यांना आलेला असतो, आपल्याला आलेला नसतो. मग त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस मित्रांनो तुमच्या शेजारी अंगणवाडी सेविका, तलाठी किंवा ग्रामसेवक असतील तर यांनाही तुम्ही हे विचारू शकता, किंवा माझी लाडकी बहीण हे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर सुद्धा मित्रांनो तुम्ही काय ही माहिती जाणून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही जिल्हा महिला आणि बाल विकास कार्यालयाशी सुद्धा संपर्क करू शकता. कधी कधी फार वेळेस असं होते का बँकेशी आपला आधार लिंक नसते, केवायसी नसतो किंवा आपलं जे बँक खातं आहे ते अपडेट झाले नसते. या तांत्रिक गोष्टीमुळे सुद्धा मित्रांनो काय की हा जो हप्ता आहे तो आपल्या खात्यात पडत नाही. तर मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीण आहात आणि शासनाने ही जी योजना आहे ती फक्त तुमच्यासाठी सुरू केलेली आहे, त्यामुळे हा हप्ता केव्हा येईल याची प्रतीक्षा तुम्हा सर्वांना आहे आणि नक्कीच हा जो हप्ता आहे मित्रांनो तो लवकरच आपल्या खात्यात येणार आहे. बावीस तारखेच्या बातमीच्या अपडेटनुसार असं लक्षात येते की हा जो लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे, जून महिन्याचा हप्ता आहे, तो या आठवड्याभरात मिळणार आहे. त्याची डेट जर सांगायची झाली तर त्याची डेट अशी आहे की एकोणतीस जून ते दोन जुलै या दरम्यान हा हप्ता आपल्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रश्नाला घेऊन आणि माहिती बरोबर. धन्यवाद.